मिरज विधानसभेसाठी शिवसेनेकडून तानाजी सातपुते इच्छुक उमेदवार, निवडणूक लढवण्यावर ठाम. मिरज विधानसभा मतदारसंघातून तानाजी सातपुते यांनी शिवसेना पक्षाकडून उद्धव ठाकरे गट निवडणूक लढवण्यासाठी उमेदवारीची मागणी केलेली असून कार्यकर्ते आणि मतदारांचा आदर करीत कुठल्याही परिस्थितीत निवडणूक लढवायची इच्छा व्यक्त केली. तानाजी सातपुते शिवसेना पक्षाकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक असून पक्षाने आपल्या उमेदवारीचा विचार करावा असं आवाहन पत्रकार बैठकीत त्यांनी केलेलं आहे आणि त्यांनी हे मत सांगितलेलं आहे. यावेळी पत्रकार बैठकीस शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय विभुते, बजरंग पाटील, शंभूराज काटकर, संजय काटे, विशालसिंग राजपूत, महादेव हुलवान, चंद्रकांत मैंगुरे, पप्पू शिंदे, महिला शहर संघटक शकिरा जमादार आदींसह पदाधिकारी, महिला पदाधिकारी, शहरी आणि ग्रामीण कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तानाजी सातपुते यांना 2014ला शिवसेना पक्षाने अचानक उमेदवारी दिली. मिरज विधानसभा मतदारसंघ अवघ्या 14 दिवसात पिंजून काढला. चांगली वातावरण निर्मिती झाली, मोठे मताधिक्य मिळाले. सर्व धर्मीय समाजात तानाजी सातपुते स्वच्छ प्रतिमेचे व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. मिरज विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी तानाजी सातपुते योग्य उमेदवार असल्याचं कार्यकर्त्यांमधून बोललं जाते. मतदार आणि कार्यकर्ते यांचा आग्रह, याचा विचार आदरातिथ्य मानून आपण त्यावेळची निवडणूक लढवून मोठ्या मताधिक्यानं विजय मिळवू असा दावाही तानाजी सातपुते यांनी यावेळी केला आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी तानाजी आनंदराव सातपुते. मिरजमध्ये मी मिरज विधानसभेसाठी गेली 2014ला 14 दिवसात मी उमेदवारी लढली. आता 2014 ते आतापर्यंत मी गेले 10 वर्षे प्रामाणिकपणे व निष्ठेने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचे मी काम करीत आलेलो आहे. तरी मी 2024ची विधानसभेसाठी मी पक्षाकडे मागणी केलेली आहे उद्धव साहेबांच्याकडे, तरी माझा विचार करून मला तिकीट डिक्लेअर करावी ही माझी साहेबांना व पदाधिकाऱ्यांना नम्र विनंती. इथून पुढच्या काळात मी मोठ्या प्रमाणात पक्षाशी काम करण्यास मी बांधील राहील. तर मला पक्षाने लवकरात लवकर माझी उमेदवारी जाहीर केली तर मी तळागाळापर्यंत आतापर्यंत काम केलेलं आहे आणि इथच्या पुढे काळात पण मोठ्या प्रमाणात मी काम करायला मला संधी मिळेल आणि पक्षाच्या वाढीस मी मोठी मदत होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र, जय भीम.
Bureau report, SBN Marathi, Miraj.